रोप आणलेलं मी गावाहून. तर हा बघा इथे मस्त केवढा मोठा झाला आता, मस्त होतं आम्हाला. हो खाली पकड, खाली ठेव, खाली ठेव. तर इथे खोबरा आता किसून घेते मी खोबून. हा खोबरा परतून घेते खोबरे. तर अशा मी पहिल्या आधी पाकळ्या करून घेते. हे बघा अशा मी पाकळ्या करून घेते आधी, गोल असे हे करून घेते. ऑलमोस्ट मोदक तयार आहे ते बघा बनवून एवढे मोदक झालेत. आणि ही बबडीची करंजी.
मी आणायला चालले आता.
आता हे तर पाणी थोडंसं शिंपडते असं. आपल्या इथे मोदक झालेत, म्हणजे मी उतरलेत आता, बघूया आपण झालेत काय. हे बघा गरमच वाफाळलेत एकदम असे.
दोन पानं.
तर हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघितलं असेल तुम्ही आमच्या बाजूला बघतात इथे पाठीमागे आवारातमध्ये बघा किती खूप सुंदर असा आता पावसाळी हिरवगार सर्व झालंय. हे बघा बघू शकता खूप सुंदर असा थोडासाच पाऊस, म्हणजे इकडे एवढा पाऊस अजून आलाही पण नाही, लागत पण नाही आहे, तरी पण म्हणजे थोडासा पाऊस सुरुवात झाली तर बघा हिरवगार असा एकदम मस्त असं सीन छान, किती मस्त प्रसन्न वाटतं इकडे बघा. हवा पण खूप छान सुटली आहे एकदम मस्त गार. आणि साडेपाच वाजले असतील. तर बघू शकता इकडे किती सुंदर असा व्ह्यू आहे, मस्त असा गारवा. आणि इकडे पाठीमागे मस्त वाटतं, छान वाटतं आम्हाला इकडे एकदम. बघा पक्ष्यांचा आवाज आणि हिरवागार असा एकदम मस्त झालंय. हे बघा पहिलाच पाऊस सुरुवात असं झाली आणि हिरवगार सर्व गवत वगैरे बघू शकता. तर इकडे मी हे बघा इकडे आहे ना काकींच्या केळी आहेत. तर मी उपवास, आज उपवास आहे ना संकष्टीचा, आज अंगारकी आहे, तर मोदक बनवणार आहे. तर मोदकासाठी पण आणि उपवासाला म्हणजे आपला नैवेद्यासाठी तर केळीचं पान घेऊन येते मी, आपल्याला लागते ते. तर चला तर हे बघा मस्त आपल्याला हे जिभेचा पान आणि केळीचा घेऊन आले. आणि आता बघा इथे आमचा दाखव इथे सोनू, हा बघा दुर्वा आमचा मी बराचसा काढून टाकला, कारण की भरपूर होतं ना, मग सगळीकडे पसरतं म्हणून. हा बघा इथे थोडा दुर्वा आहे, तो दुर्वा काढते. मीच लावला होता, कारण की म्हणजे आम्हाला उपवासाला लागतं ना, मग कुठे शोधायचं म्हणून मी इथे लावून ठेवलेला. तर
संकष्टीला लागतो.
संकष्टीला संकष्टीला लागतो दुर्वा नेहमी. तर हा बघा इथे भरपूर आहे, इकडं तिकडं लांब लांब हा बघा इथे भरपूर आहे दुर्वा. तर मी संकष्टीला लागतो म्हणून मी ला मी इथे हे लावून ठेवलेलं ह्याच्यामध्ये टाकून. तर आता म्हणजे असं मी हा महिन्याच्या महिन्याला काढते, कारण की मग भरपूर सगळीकडे पसरलं ना, पसरल्यानंतर मग भरपूर एकदा भरपूर पसरलं का सगळीकडे गवतच होतं भरपूर, म्हणजे पसरतं, मग नंतर मग घाण होते ना सगळीकडे, म्हणून मी काढून टाकते दर महिन्याच्या महिन्याला, म्हणून तो तेवढाच राहतो. तर घरच्या घरी आपल्याला दुर्वा म्हणजे कुठे जायला पण नको संकष्टीला. आणि आमचा कढीपत्ता आमचा बघा कढीपत्ता कसा मस्त झाला आता पावसाळी, छान आता पाणी भेटतं ना त्याला. एवढूसा अगदी छोटासा रोप आणलेला मी गावाहून. तर हा बघा इथे मस्त केवढा मोठा झाला आता, मस्त होतं आम्हाला घरच्या घरी.
काढ तो कडीपत्ता पण.
अच्छा हा कढीपत्ता पण काढून घेते डाळीला. आणि बबडीने मिरचीचा रोप लावलेला बघा केवढा मोठा झालाय. हे रोप पण नाही, बी टाकलेलं आहे ना तिथे.
हम्म.
नंतर एक आलोक आलोकच सगळा होतंय ना.
नाही हो.
हो खाली पकड, खाली ठेव, खाली ठेव. एवढा मोठा आहे बघ, पाण्याने भरलाय पण तो
पाणी का त्यातलं चांगला नसेल.
खाली ठेव. बघूया आता कसं ते.
पावसाचं पाणी.
पावसाचं कसं असेल अजून पाणी, पाऊस नाही पडलाय तर. हा बघ किती.
व पौर्णिमेला भिजला असेल ना, वट पौर्णिमेला.
हा चल पौर्णिमेला केवढा मोठा नारळ आहे. सोनू तांब्यांचा आता दुसरा ग्लास आण बघ काय दाखव.
अरे बा,
एवढा पाणी बघा, एक अख्खा ग्लास भरला तो पाण्याने. एवढा मोठा नारळ आहे, म्हणजे तो शाळासारखा आहे सोनू बोलते, शाळ्यासारखा आहे.
हम्म.
हा बघ पातळ आहे वाटतं कवळा. बघूया जा बाबा दुसरा काहीतरी आण अजून. हा बघ इथं पडला अख्खा फुल भरला ग्लास.
त्यात अजून पाणी आहे.
बघूया आता कसं चांगला आहे काय. आण बघू. हा मग मध्ये मध्ये
मोठा
हा बघ कवळा आहे. हम्म ठेव खाली.
मोठा
असं आहे ना बाबा. हा बघ अजून पाणी आहे वाटतं. हा थांब बाबू थांब,
दखल इथे.
अजून पाणी येते बाबू त्याच्यात बघ किती पाणी आहे.
हो, आणि जामा पुण्यवरील वाटत.
पूर्ण नाही भरणार तो, एवढा आहे ना याच्यात आला. हा बस एवढाच
चल
बाबूला एवढा पाणी भेटतं का बाबू?
अर्धा बाहेर सांडला.
हा
हाय अरे भाई,
नारळ फोडायची काय आपल्याला जमत नाही तेवढा. बघ पातळ किती आहे बघ तू, शाळ्यासारखा आहे, शाळ्यासारखा आहे ना.
खायलाच ठेवतो. हा.
पण हा कोमट वास येतोय सोनू ह्याचा वास कोमट येतो. हम्म
आतून काय झालंय तो तिथं?
हा घे तुला, हा मला.
दुसरा कडू आहे बाबू, कडू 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 कडू. चांगला नाही एवढा फोडला मोठा नारळ तर मोदक बोले एकवीस वगैरे होतील ना, म्हणून मोठा झाला, पण खराब निघाला. फोडायला पाहिजे होता ना पहिलाच.
हम्म.
दुसरा दुसरा घेते बघूया आता.
कवला कवला नारळ आहे ना.
एवढा कवला नारळ खराब झाला नाही ना, दुसरा काय फोडायला लागेल ना, बघू नंतर.
टेस्टी. हम्म.
हा दुसरा नारळ घेतलाय, बघूया हा कसा निघतोय तो. फोडते हा.
अजून
हम्म, हा चांगला आहे. मग पाणी पिऊन बघू तर गोड आहे का बघ पाणी. गोड आहे. <laughs> शिवांशला काय पण आवडलं तर शिवला काय असा लगेच सरळ असाच थंब. बघू हा मस्त आहे, चांगला आहे. आता बघू आपण हा खोबरं खाऊन घेते. लवकरच तयारी लागले कारण की मग मोदक बनवायचे आहेत आणि जेवण वगैरे बनवायला भरपूर लेट होणार, म्हणून मग
ते
आधी खोबरा खाऊन घेते चला. आणि इथे बबडी आता इथे आहे ना सोनू बिरडा सोलायला बसले, म्हणजे कारण की इकडे आहे ना आपण सगळे उपवासाला संध्याकाळ संकष्टीला सर्वजण इथे बिरड्याचीच भाजी बनवतात आहे ना सोनू.
हम्म.
ते सगळ्यांच्या घरी तुम्हाला प्रत्येकाच्या घरी संकष्टीला आहे ना इकडे बिरड्याचीच भाजी मिळणार, कारण की इकडे बिरड्याचीच भाजी बनवतात जसं करून. तर आम्ही पण हा कालच भिजायला टाकलेला, स काल स दुपारी वगैरे टाकलेले भिजत, पण मोड मस्त आलेत बघा, चांगले मोड आलेत, म्हणजे एवढे मोठे नाही पण मोड आले ते बघा. तर बिरडा सोलायला बसवले सोनूला, लवकरच बोलील त्या म्हणजे जेवणाला लागूया ना, बदक बनवायचे आहेत म्हणून मग बनवायला घेते, खोबरा किसून घेते.
बोल मी काय नाही तर वर दाखवा पकडून.
हम्म. <laughs> काय टाकलं ते बघ.
त्याचा व्हिडिओ हो हो बोल.
हे खोबरा आता किसून घेते मी खाऊन. इकडे एक एक नारळ तर खराब निघाला, दुसरा बघू पडेल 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 त्याच्यावर तांब्या पडेल बघ, पडेल बाबू.
नाही
थांब आधी बाबू, संध्याकाळी आधी थांब, बाप्पा करायला टाइम आहे.
नाही.
शिवांची आमच्या घाई चालली शिवची देवापती करायची, देवपूजा. संकष्टी असल्यावर आहे ना बाबू, संकष्टी असल्यावर आहे ना आमच्या शिवची म्हणजे अशी घा घाई असते, धावपळ असते सर्व. त्याला असं पूजा वगैरे असली ना गावाला पण आमच्या गणपती वगैरे असले ना तर त्याला भरपूर आवडतं हे सर्व करायला. असं त्याला जाम हौस म्हणजे असे हे सर्व करायचे. नंतर मग आता आरती करताना म्हणजे वाजवतो वगैरे, ढोलकी वाजवतो. तर छोटा एक मोठा नारळ बघून घेतलेला तो खराब निघाला, आता हा मोठा छोटा घेतला आहे दुसरा ठेवून घेते. आणि तो खराब पण होता म्हणून दुसरा पण घेतला एक वाटी. बघा एवढंसं पूर्ण नाही ना, हा छोटा नारळ आहे म्हणून पूर्ण नाही.
थांब चालेल नको. हा झाले. तरी बघा तीन वाट्या खोबरा घेतलाय, म्हणजे एक अख्खा पूर्ण घेतलाय आणि एक दुसरी वाटी घेतली, दोन तीन वाटे घेतल्या. आता बघा एवढा खवून घेतलाय पटापट. आता गूळ मला का कापून घ्यायचं म्हणजे बारीक करून. हे बघ इथे हे मी आता हे गूळ घेत आणलाय, तो बारीक करून घेतलाय थोडा काप वापरून बारीक करून घेते गूळ का कापून. बघा जास्त पण नाही लागत, म्हणजे कापून घेते, बस होईल ना. हे बघा वेलची घेतले तिथे थोड्या, दोन तीन. हो बेटा, दोन तीन वेलची घेतले तर ते आपण त्यातमध्ये मी आता असेच खलबत्त्याने कुटून बारीक घालते. हे बघा याच्यात टाकते आणि ते परतून घेते आता त्या कढईमध्ये या. तर हे बघा इथे आहे ना मी गूळ बारीक केलाय तो आणि खोबरा परतून घेते. गूळ विरघळला की मग एकदम एकजीव होईल हा सर्व, तोपर्यंत परतून घ्यायचा थोडासा. दर संकष्टीला नाही बनवत मी प्रत्येक महिन्याच्या, पण आज अंगारकी आहे ना सहा महिन्याची म्हणून बनवते. बोलली बघूया चला बनवूया आज. आणि एरवी मला तांदळाचं पीठ पण घरी असतो घरचा दळलेला, तर आज म्हणजे विकतच आणलंय दुकानचा, दुकानच्या पिठाचेच बनवणार आहे.
तू असे ऍडजस्ट करू.
पक्कड कुठे गेले ना, पक्कड कुठं आहे? मोदक तुम्हाला माहितीच आहे, मोदक बनवायचे म्हणजे किती टाईम वेळ लागतो आणि सावकाश करायला लागतं ते जाम, म्हणजे भरपूर जेवण जेवण करताना जेवण पण आता. आणि आज बिरड्याची भाजी आणि डाळ आणि बिरडा डाळ भात आणि मोदक हे सर्व असा आजचा मेनू आहे. म्हणजे उपवासाचा दर संकष्टीला असंच असतं, फक्त मोदक काय मी प्रत्येकाला करत नाही, जेव्हा मनात आलं तर मी करते पण कधीतरी. आज अंगारकी म्हणून करूच या बोलली, करतेच अंगारकीला.
दर अंगारकीला कर.
हां, तर त्याच्यामुळे आज बोली ब्लॉग करूया छोटासा.
ठीक आहे. तर हा इथे आता गोल विरघळतोय, सगळं एकजीव होतंय बघा.
बाबू नीट तिकडं.
मस्त पाणी सुटलंय गुळाला आणि मस्त असा सुगंध वास येते मस्त एकदम. वेलची वगैरे टाकले ना तर असं म्हणजे गणपती येतात ना, आपण गणपतीला वगैरे बनवतो ना तेव्हा असा फील होतो एकदम, म्हणजे असा गणपती आल्यासारखा. हे बघा एवढासा होता, एवढा नारळ किसलेला ना, तीन वाट्या खोबरे, तीन वाट्या, तरी पण त्याचा एवढाच झाला बघा. एक म्हणजे एक जीव होऊन कमी होतं तो, म्हणजे हे गुळाचं पाणी झालं ना की एक जीव होतो तो. हे बघा परतल्यानंतर आपल्याला जास्त ड्राय नाही करायचं आहे. झालंय आपलं, आता थंड करायला ठेवते थोडा वेळ. आणि आपण आता तांदळाच्या पिठा उकड घेऊया, पिठाची उकड घ्यायची. जास्त नको. इकडे बघता, हे बघा पाण्याला उकड आले. थोडंसं डायरेक्ट पॅकेटनेच टाकते असा.
हात काढ.
लागला ना? हा, लागला ना?
एका हातात घड्याळ घालायला हवा होता.
घेतले.
घड्याळ घाल एका हातात मम्मी, मस्त वाटेल बघ.
तुझ्या कुठे गेला मग?
बघा इकडे
हा, ए दीदी, ए दीदी,
उकड मी घेतली बघा,
बोल दादा.
तुझं कुठे गेला?
माझ्या पप्पांनी
हा,
हे बघा.
कुठला होता? हा, माझ्याकडे हाय, तुझ्याकडे नाही.
आता हे पण ताटात घ्यायचे आणि मळून घ्यायचे.
माझ्याकडे बटन दिला.
गरम गरम आता हे उकड बघू थांब, गरम आहे बेटा ते.
दे मला, मला दे ते दे दे.
काय आपण मळून घ्यायचे आता, हे मळून घेते मी,
वाव.
गरम गरमच मळून घ्यायला लागतं. हा इकडे गरम गरम असा मळून घ्यायला लागतं एकदम, आणि हा व्यवस्थित मळून घ्यायला लागतं गरम ते गरम. थोडासा हाताला पाणी शिंपडलं तरी चालेल. मी पण आता हा थोडासा पाणी घेतलाय हाताला थोडं,
असं का?
आणि म्हणजे हे उकड चांगली घ्यायला लागते एकदम चांगलं उकडून मस्तपैकी झालं. असं मळून घेते मस्त. गरम असल्यावर ते चांगलं व्यवस्थित मळलं जातं, नाही तर कडक होतं. पाहिजे तर तुम्ही थोडा हाताला पाणी थंड करू शकता.
उकळ आहे ना, चांगली मग पालायला एकदम उकळी यायला लागते, तरच ती उकळ चांगली येते. आणि मोदक म्हणजे फाटत वगैरे नाही. म्हणून बघा, हाताने थोडं थोडं पाणी घेते आणि असं मळून घेते.
परत येणार हा?
काय दाखवतो चालू आहे ना.
परत
तर बघा इथे एवढा मळून मळून मस्त एक जीव असा करून घेतलाय बघा. अगदी मैद्याच्या पिठासारखं होतं एकदम असा मळून घेतल्यावर. बघू शकताय बघा, मऊ एकदम. मी झाकून ठेवते जरा थोडा वेळ. आणि आपले आता सात वाजलेत म्हणजे ना पूजा करायची आहे, जरा देवपूजा करते आणि नंतर बनवायला आरामात बसते. सगळं आपला सारण पण तयार करून घेतलं आहे मोदकामधला. आणि तर इथे मिस्टरांनी दुपारी केळी हार वगैरे सर्व साहित्य आणून ठेवले ते पेढे वगैरे. तर मी इथे पूजा करून घेते. तर इथे मला बबडी सर्व मदत करत होते हार वगैरे द्यायला आणि सर्व इथे पूजेचं साहित्य द्यायला. तर इथे तर इथे बघा चालू केलं आम्ही, इथे सोनूने आधीच चालू केलं. आणि बघा सोनूचा पहिलाच मोदक बघा, फर्स्ट मोदक आणि मस्त असे ट्राय केले छान. बघा किती छान बनवले, सुंदर असं मस्त पाकळ्या पडल्यात बघा, बनवले तरी छोटासा अगदी मस्त. <laughs> आणि शिवांच्या हातात काय मन गणपती बसला इथे मोदक ठेवायला आहे बघा. <laughs> आहे ना शिवांश? तर सोनू पण आता बनवायला शिकले बघा, मस्त असं बनवते छान अगदी मस्त. छोटा बघ पाकळे पण मस्त छान पाडले. मी पण आता बनवतोय आम्ही.
तू
आणि पाऊस पण नाही लागत आहे ना, भरपूर गरम होते, एवढा गरम होते ना
पाव पाहिजे तुला.
मग काय गरम भरपूर होते. आणि फॅन लावल्यावर मग व्हिडिओमध्ये आवाज येते, सकाळी पण व्हिडिओमध्ये तर आवाज आला सर्व पूर्ण. कडक झाला, जाम गरम झाला ना सोनू, करा नरम करायला लागेल थोडा, नाही जाम कडक झाला आहे म्हणून म्हणून करायला लागेल.
आता गरम होते हो.
हां दाखव इकडे. तर अशा मी पहिल्या आधी पाकळ्या करून घेते. हे बघा अशा मी पाकळ्या करून घेते आधी, गोल असे हे करून घेतल्यानंतर
थोडा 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 थोडा.
आणि असे मग गोल फिरवते असे.
अरे आता
हां
एवढा बारीक
एवढे बारीक.
हे हा सपोर्ट छोटा.
हे बघा मोदक माहीत. तर असेच सर्व मोदक आपण करून घ्यायचे. थोडा कडक झाला पीठ, नरम असं मळून घ्यायला लागतं जरा.
मोठा छोटा मोठा छोटा.
हां आता दोघीजणी म्हणजे पटापट, सोनू पण जरा मदत करते म्हणून म्हणजे पटापट होतात ना, म्हणून तिला सर्व करते पटापट. पंखा बंद केला ना, पण पंखा नाही तर बंद नाही केला मग व्हिडिओमध्ये आवाज येतो.
बघा असे मला पण पहिले जमत नव्हते मोदक बनवायला, म्हणजे असे पाकळ्या वगैरे बनवायला, आणि असं हे असं हे गोल करतात कसं ते माहिती नव्हतं मला. मग आता हे सर्व म्हणजे असं थोडा रोज नेहमी नेहमी बनवून जरा शिकले. खेळतोय
इथं.
आमच्या शिवांश आता का शाळेत जायला लागलाय ना बाबू, तर गाडी शाळेत जायला लागलाय ना बाबू.
हम्म.
हम्म, अभ्यास केलास नाही ना? अभ्यास केलास तू? आज अभ्यासाला नाही बसलाय अजून. दीदी बसले ना बनवायला म्हणून अभ्यासाला नाही बसलाय. दीदी घेते बनवते ना, घेते ना अभ्यास, दीदी घेते बाबूचा अभ्यास. सोनू कशी बनवते बघा तिच्या प्रकारे, तिला बनवायला दाखव इकडे सोनू. हां, पाकळ्या पाडते हळूहळू, म्हणजे मध्ये फाटतात वगैरे, म्हणजे एवढा काय जमत नाही, पातळ करते ना, पण प्रयत्न करते, प्रयत्न चांगले चालू आहेत, प्रयत्न.
दाखवू पण नाही.
तर बघा सोनू पण अशा प्रकारे सोनू आता असे बनवते बघा. हे बघा शिकले थोडा थोडा. असा सोनूचा मोदक ऑलमोस्ट तयार झालेला आहे, छोटासा. अच्छा शिवांश, अगं बाई, हा काय उलटा पाटा सरळ जा आणि पाठीवर जा. शिवांश कॅमेरामॅन झालेला आहे आता.
कसं असं टनटन टनटन उडतं तसं.
चालू.
बघू किती का किती झाले बघ आपले मोदक,
एक,
मोज.
किती झाले?
तीन,
वन.
एक तीन डायरेक्ट एक तीन.
एक.
तर आमचे अशा प्रकारे सर्व बनवून झालेत आता. हे बघा मोदक इकडे ऑलमोस्ट मोदक तयार आहे ते बघा बनवून एवढे मोदक झालेत. आणि ही बबडीची करंजी म्हणजे शेंग बोलतो ती. आणि हे बघा असे आमचे मोदक हे बनवून झालेले आहेत.
मोये मोये.
हे पा आमच्या म्हणजे इडलीच्या भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे बघा इथे, आणि त्याच्यामध्ये हे खालचं आहे ना, खालचे भांडं हे इडलीचा खालचा पत्र शेवटचा तो ठेवला आहे, आणि त्याच्यामध्ये पानं ठेवते केळीची, आणि त्याच्यामध्ये सर्व हे मोदक ठेवणार आहे. हे बघा अशा प्रकारे असे ठेवणार आहे सर्व मोदक ठेवते. बंद कर, ठेवू असंच ठेवतात ना डायरेक्ट. हा का
त्याला पण जमायला चल, आपलं जेवण झालंय.
याला चाललं का?
आता हे ते पाणी थोडंसं शिंपडते असं आणि ठेवते बंद करून. अशा भांड्यामध्ये इडलीच्या म्हणजे एकत्र राहतात मग सर्व एकदाच होतात. तर आपण आता झाल्यानंतर बघूया, थोडासा वजन ठेवते असा पकडचा. हा बंद कर.
आपल्या इथे मोदक झालेत, म्हणजे मी उतरलेत आता, बघूया आपण झालेत काय. हे बघा गरमच वाफाळलेत एकदम असे. हे बघा मस्त असे मोदक सुटसुटीत एकदम. हे बघा तयार आहेत. तर आता आपण नैवेद्य दाखवून जेव्हा आरती होईल त्याच्यानंतर आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवलं की मग. तर इथे मिस्टरसुद्धा आलेत आणि आंघोळ वगैरे झालेत आणि त्यांची पूजा झाली आणि मग इथे आम्ही आरतीला सर्वांनी सुरुवात केली. तर
रावण मंथन केले रामाची अवचित हनुमान प्रसन्न केले मेघ नाम प्रसिद्ध.
थोडासा
ड्युटीच्या इकडे आलाय, इकडंच आहे.
दाखव
अरे ती प्रियंका तिच्या वर ठेवायला, त्याच्यावर मग
दाखव. हा ह्याच्यावर ठेवा नको त्याच्यामध्ये
बोला काहीतरी.
ते दाखव इकडे आण. ते बघा मोदक आपल्याशी नैवेद्य दाखवला, अशा प्रकारे मोदक झाले तयार. आणि इथे नैवेद्य डाळ भात बिरडा आणि पापड लोणचं.
सगळं द्या. नारळाचा जरा पुरा हे पेन्सिल नको.
तर इकडे बघताय डाळ भात लोणचं पा बिरड्याची भाजी आणि मोदक असा आजचा आमचा उपवासाचा. तर सर्व आम्ही आता जेवायला बसलो आता आणि या जेवायला. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. मी अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.